केसावर भांडी घेणाऱ्या महिलांनो सावध व्हा, कारण केसांवर भांडी घेतली त्यानंतर तुमच्या आयुष्यात काय घडते हे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. केस देऊन भांडी घेणं तुम्हाला किती महागात पडू शकतं ते आजच्या या व्हिडिओमध्ये पहा. त्याचे किती दुष्परिणाम त्यांच्या तुमच्यावर होतात हे ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. केस देऊन भांडी घेणे हे महिलांची एक वाईट सवय आहे. या सवयीमुळे तुमचं किती मोठं नुकसान होणार आहे त्याची कल्पना देखील तुम्ही करू शकत नाही. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आज आपण केसांवर भांडी घेतल्यानंतर ते काय दुष्परिणाम होतात याबद्दल बघणार आहोत. काय नुकसान होते याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आज तुम्हाला आम्ही सांगणार आहे. जर तुम्ही केसावर भांडी घेतली असाल किंवा घेण्याचा विचार करत असाल तर थांबा, हा व्हिडिओ दोन मिनिटं लक्षपूर्वक पहा. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं आपण माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक व्यक्ती विशेष महिलांना काही ना काही सवय असते, पण ही काही सवय असतात की ज्या दुष्परिणाम पुढे भोगावे लागतात. काही अशा सवयी आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील राख रांगोळी होऊ शकते. अशी सवय की तुम्हाला प्रचंड महागात पडू शकते. शकते त्याचे परिणाम काय होतात हे ऐकून तुम्ही चक्क थक्क व्हाल. तर सवय आहे केस देऊन भांडे घेण्याची. आजकालचं जग धावपळीचं झालं आहे, ज्यामुळे महिलांच्या शरीराची काळजी घेणे त्यांना जमत नाही. त्यांना शारीरिक मानसिक आजार होतात. त्याचा परिणाम म्हणून त्यांची केस गळतीवर होते. प्रत्येक महिलांना भेडसावते. गावाकडील महिला या केस गळतीचे केस जमा करतात आणि विचारताना जे कंगव्याला अडकलेले केस असतात तेही कुठेतरी एखाद्या स्टॉक म्हणून जमा करत असतात. मग ते खेड्यापाड्यात त्या केसांच्या बदल्यात काहीतरी भांडे विकत घेतात. भांडी विकत घेतली जातात आणि नंतर ती भांडी घरात वापरली जातात. ही मोठी समस्या आहे. केसांवर भांडी घ्यायची ही सवय आहे ती तुमच्या सगळ्यात मोठं नुकसान करू शकते. लक्षात घ्या, गावाकडे किंवा छोट्या छोट्या शहरांमध्ये केसावर काही लोक भांडी घ्यायला तयार होतात. ती सायकलवरती येतात किंवा छोट्याशा एखाद्या गाडीवर येतात किंवा काही लोक तर चक्क पैदल फिरतात. ते केस देतात आणि भांडी घेतात. भांडी देतात ज्यांच्याकडे भांडी असतात देत असतात. ज्यांच्याकडे भांडी असतात ते प्लास्टिकच्या वस्तू असतात किंवा इतर वस्तू असतात. ते महिलांकडून केस जमा करून घेतात व त्या केसांच्या बदल्यात त्यांना भांडे देतात. ही सवय महाराष्ट्रामध्ये गाडीवर येणाऱ्या त्या व्यक्तीला तुम्ही देत असतात. तुम्ही लक्षात घ्या, भांडे भांडीचे ठिकाण देतो आणि केस घेतो, पण त्या बदल्यात जेव्हा आपण ते आपल्याकडून केस घेतो व आपल्याला भांडी देत असतो तेव्हा आपल्याकडून एक चूक होते. या केसांवर भांडी विकली जातात, पण तुम्हाला वाटते की कोणी तुमच्या केसावर भांडी देऊ शकते? हो, ते देऊ शकते, कारण त्यांना परवडतं. पण बऱ्याच महिला जे तुटलेले केस असतात, ते आजारपणामुळे गळलेले असतात किंवा काही केस हे बंद करून असतात, म्हणजे काही वेगळ्या कारणामुळे गळतात. ही भांडी आपण त्या केसांवर घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे दुष्परिणाम होऊ शकतात. तुम्ही जाणून घ्यावं लागेल की या व्हिडिओमधून आपण जे आपल्याला तुम्हाला सांगणार आहोत की केसावर भांडी घेण्याचे दुष्परिणाम काय होतात शक्य असेल आणि ज्या लोकांना केसांपुढे नेमकं काय होतं आणि त्यामुळं नक्की तुमच्या आयुष्यात काय नुकसान होतं धार्मिक पद्धतीने तुम्हाला सांगणार आहोत. सोबत व्हिडिओवर अंधश्रद्धा किंवा तुम्हाला घर घाबरण्यासाठी नाही हे आधीच सांगतो. फक्त तुम्हाला समजून सांगायचं आहे तुमच्या केसाचं मूल्य काय आहे, सोबत तुमच्या या चुकीमुळे तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होतं आणि तुम्हाला काय करायला पाहिजे, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, ही चूक खूप महागात पडू शकते, कारण आपल्या केसाला आपण बालाजीला गेल्यानंतर दान करतो, कारण केसाला हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि आपण आपल्या शरीराचा एक अवयवच असतो आणि तो जेव्हा आपण एखाद्या व्य दुसऱ्या व्यक्तीला देतो तेव्हा आपण आपल्या जीवनावर न फार नकारात्मक परिणाम होतो. केसांवर भांडी घेणाऱ्या महिलांनो आता सावध व्हा. वास्तुशास्त्र सांगते की तुमची ही सवय फक्त शरीराला नव्हे तर घरच्या सोफ्या सोफ्यावरती सुद्धा परिणाम करू शकतो. काय आहे यामागचा गुपित ऐकल्यानंतर तुम्ही थक्क व्हाल. लक्षात घ्या, आपल्या शास्त्रात श शिर हा शरीराचा सर्वात मोठा पवित्र भाग मानला जातो, कारण जिथे सहसा चक्र असतं म्हणजे डोक्यावर जेव्हा ठेवलं ठेवणं टाळावं, कारण ते देवग्रहाच्या कृपेने परिणामात आता ठरतं. आता वास्तुशास्त्रानुसार आपण केसावर जेव्हा भांडी घेतो तेव्हा आपल्या आयुष्यात त्याचे जे जे दुष्परिणाम होतात ते ते ऐकल्यानंतर चक्क तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. मित्रांनो, याआधी तुम्हाला याबाबत काही माहिती नव्हतं की एवढी साधी गोष्ट तुम्हाला एवढी महागात पडू शकते. कधी तुम्ही विचारसुद्धा केला नसणार की केसांवर आपल्याला फक्त भांडे घ्यायची ती छोटीशी सवय आपलं आयुष्य बर्बाद करू शकते. मित्रांनो, एक गोष्ट आधी लक्षात ठेवा, केस देऊन एखादी वस्तू घेणं आणि केस विकणं ही दोन्हीही गोष्ट वेगवेगळ्या आहेत. केस विकले तर त्याचा काही चांगला किंवा वाईट परिणाम होत नाही, पण केस देऊन एखादी वस्तू आपण आपल्या घरात घेतली तर त्याचा खूप वाईट परिणाम होऊ शकतो. बऱ्याच महिलांना वाटतं की आपण केस दिले आणि एखादी वस्तू घरात घेतली तर त्यांना आपल्याला चांगला फायदा होतो.